अजून 5 मिनिटं होत आहेत. आता राष्ट्रीय मराठी बातम्या.
akashvanimumbai. Deepak Velankar राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना नामिबियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान. दोन्ही देशांमध्ये सामंजस्य करार. गुजरातमध्ये बडोदा जिल्ह्यात पूल कोसळून झालेल्या अपघातात 9 जणांचा मृत्यू. केंद्र आणि राज्य सरकारकडून आर्थिक मदत जाहीर. वाढत्या शहरीकरणाच्या पार्श्वभूमीवर तुकडेबंदी कायदा शिथिल करण्याची महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची विधानसभेत घोषणा. छत्तीसगडमध्ये 12 नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण आणि राजस्थानमध्ये हवाई दलाचं विमान कोसळून 2 वैमानिकांचा मृत्यू. आणि आता बातम्या विस्तारानं. नामिबिया आणि भारत या दोन्ही राष्ट्रांमधले संबंध अधिक दृढ केल्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना नामिबियाचा सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान देऊन आज गौरवण्यात आलं. प्रधानमंत्र्यांनी याबद्दल नामिबिया सरकारचं आणि तिथल्या नागरिकांचे आभार मानले आहेत.
राष्ट्रपति जी द्वारा नामीबिया के सर्वोच्च राष्ट्रीय award Order of the Most Ancient Welwitschia Mirabilis से सम्मानित किया जाना मेरे लिए अत्यंत गर्व और सम्मान की बात है. मैं राष्ट्रपति जी का, नामीबिया की सरकार और नामीबिया के लोगों का हृदय से आभार प्रकट करता हूं. मैं इस सम्मान को 140 करोड़ भारतीयों की ओर से विनम्रता के साथ स्वीकार करता हूं.
या पुरस्कारामुळे प्रधानमंत्री मोदी यांना मिळालेल्या पुरस्कारांची संख्या 27वर गेली असून चालू दौऱ्यातला हा चौथा पुरस्कार आहे. प्रधानमंत्र्यांच्या उपस्थितीत आज नामिबिया इथे उद्योजकता विकास केंद्र स्थापन करण्यासंदर्भातला सामंजस्य करार करण्यात आला. आरोग्य आणि औषध क्षेत्रातल्या सहकार्याच्या सामंजस्य करारावर देखील दोन्ही देशांनी स्वाक्षऱ्या केल्या. यावेळी CDRI आणि जागतिक जैव इंधन आघाडीमध्ये नामिबियाच्या सहभागाबद्दलचं स्वीकृतीपत्र देखील सादर करण्यात आलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि नामिबियाचे राष्ट्राध्यक्ष नेटुम्बो नंदी नैदत्वाह यांच्यात राजधानी विंडहोक इथे शिष्टमंडळ स्तरावर चर्चा झाल्यानंतर हा सामंजस्य करार करण्यात आला. गुजरातमध्ये बडोदा जिल्ह्यात पदर इथे आज पहाटे पुलाचा काही भाग महिसागर नदीत कोसळून झालेल्या दुर्घटनेमध्ये 9 जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले आहेत. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त होत आहे.
आणंद आणि बडोदा या जिल्ह्यांना जोडणारा हा पूल होता. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. प्रधानमंत्र्यांनी या दुर्घटनेतल्या मृतांच्या कुटुंबांना प्रधानमंत्री राष्ट्रीय मदत निधीतून प्रत्येकी 2 लाख रुपये तर जखमींना प्रत्येकी 50,000 रुपये आर्थिक मदत जाहीर केली आहे. गुजरात राज्य सरकारनं मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 4 लाख रुपये तर जखमींना 50,000 रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. राज्यातील वाढत्या शहरीकरणाच्या पार्श्वभूमीवर तुकडेबंदी कायदा शिथिल करण्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानसभेत केली. याबाबतच्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना त्यांनी सांगितलं की सध्या 50 लाखांहून अधिक कुटुंबांना तुकडेबंदी कायद्यामुळे अडचणींना सामोरं जावं लागत आहे. याचा विचार करून जानेवारी 2025पर्यंत नागरी क्षेत्रांमध्ये झालेल्या तुकड्यांना कायदेशीर दर्जा देण्यासाठी तुकडेबंदी कायदा शिथिल केला जाणार आहे. तर भविष्यात हा कायदा कायमचा रद्द करण्यासाठी SOP अर्थात प्रमाण कार्यपद्धती ठरवली जाईल. सध्या 50 लाखांहून अधिक कुटुंबांना तुकडेबंदी कायद्यामुळे अडचणींना सामोरं जावं लागत आहे. या निर्णयामुळे नागरिकांना रजिस्ट्री, बांधकाम परवाने आणि मालकी हक्क मिळवणं शक्य होईल. महसूल मंत्र्यांच्या या निर्णयाचं सभागृहातल्या वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यांनी कौतुक केलं. राज्यात आदिवासींच्या जमिनींचं हस्तांतरण बिगर आदिवासींकडे झाल्याच्या प्रकरणाची सखोल चौकशी करून पुढच्या 3 महिन्यात अहवाल सादर केला जाईल, असं आश्वासन देखील बावनकुळे यांनी आज विधानसभेत दिलं. राज्याच्या विविध विभागामधल्या 1628 प्रकरणांची माहिती आमदारांनी दिली आहे. त्यामध्ये कोकणातल्या 732 प्रकरणांचा समावेश आहे. या सर्व प्रकरणांची विभागीय आयुक्तांमार्फत चौकशी केली जाईल आणि त्याचा अहवाल सभागृहात मांडला जाईल, असं ते म्हणाले. MAHARASHTRA विशेष जनसुरक्षा विधेयक विचारार्थ नेमण्यात आलेल्या संयुक्त चिकित्सा समितीचा अहवाल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानसभेत सादर केला. विरोधी पक्षाच्या सदस्यांनी सुचवलेल्या सूचना समितीनं स्वीकारल्याचं स्पष्ट करून त्याचे तपशीलही बावनकुळे यांनी दिले. या समितीच्या एकंदर 5 बैठका झाल्या. यावर नागरिकांकडून 12,000च्या वर सूचना आणि सुधारणा आल्या. युवा पिढीला नक्षलवादी विचारांकडे ढकलणाऱ्या संस्था आणि संघटनांवर चाप बसवण्यासाठी हे विधेयक आणलं असल्याची ग्वाही त्यांनी दिली. आमदार निवासात निकृष्ट दर्जाचं जेवण दिल्याप्रकरणी तिथल्या कर्मचाऱ्याला एका आमदारानं मारहाण केल्याचं प्रकरण गंभीर असून या प्रकरणी विधान परिषदेचे सभापती आणि विधानसभेचे अध्यक्ष यांनी संपूर्ण माहिती घेऊन पुढील कारवाई करावी, अशी विनंती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत केली.
सगळ्या आमदारांबद्दल लोकांमध्ये भावना चुकीची जाते. आपण कुठेतरी सत्तेचा गैरवापर करतो किंवा आपण सगळे आमदार म्हणून आपलं कंडक्ट योग्य नाही, अशा प्रकारचं लोकांमध्ये या संदर्भातली भावना जाते. आणि म्हणून निश्चितपणे मला असं वाटतं की अतिशय गंभीर बाब आहे. आपण आणि माननीय अध्यक्ष या दोघांनी याचा कॉग्निझन्स घ्यावा आणि या संदर्भात काय पुढील कारवाई करायची ते आपण करावी.
आकाशवाणी आमदार निवासाच्या उपहारगृहामधून अन्नाचे नमुने घेतले आहेत. पनीर, शेजवान चटणी, तेल आणि तूर डाळीचे नमुने घेण्यात आले असून ते प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आले आहेत. त्याचा अहवाल 14 दिवसात येईल असं अन्न आणि औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. राज्यात ग्राहकांना स्मार्ट मीटर लावण्याची कोणतीही सक्ती करण्यात आलेली नाही हे स्पष्ट करत उलट स्मार्ट मीटर लावल्यामुळे ग्राहकांच्या वीज बिलामध्ये कपात झाली असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानपरिषदेत दिली. आमदार मिलिंद नार्वेकर यांनी ग्राहकांना ठराविक कंपनीकडून स्मार्ट मीटर लावून घेण्याची जबरदस्ती केली जात असल्याचा मुद्दा लक्षवेधीद्वारे उपस्थित केला होता. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIRnews_Mumbai या ट्विटरवर देखील तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. छत्तीसगडमध्ये दंतेवाडा जिल्ह्यात आज 12 नक्षलवाद्यांनी पोलिसांपुढे आत्मसमर्पण केलं. यातल्या 9 माओवाद्यांवर एकूण 28 लाख रुपयांचं बक्षीस होतं. छत्तीसगड सरकारच्या नव्या पुनर्वसन धोरणानुसार या शरण आलेल्या माओवाद्यांना प्रत्येकी 50,000 रुपयांची प्रोत्साहनपर मदत तसंच इतर सुविधा दिल्या जातील. भारतीय हवाई दलाचं जगवार ट्रेनर हे लढाऊ विमान राजस्थानच्या चुरू जिल्ह्याजवळ आज कोसळलं. या दुर्दैवी अपघातात दोन्ही वैमानिकांचा मृत्यू झाल्याची माहिती हवाई दलानं दिली आहे. हे विमान नियमित प्रशिक्षण उड्डाणावेळी अपघातग्रस्त झालं. अपघातात शहीद झालेल्या वैमानिकांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी असल्याचं हवाई दलानं सांगितलं. दरम्यान या अपघाताच्या सखोल चौकशीचे आदेश हवाई दलानं दिले आहेत. शिर्डीत गुरुपौर्णिमा उत्सवाला आज सुरुवात झाली. पहाटे काकड आरतीनंतर साईबाबांची प्रतिमा, पोथी आणि वीणा यांची मिरवणूक काढण्यात आली. द्वारकामाई मंदिरात श्री साई सच्चरित या पवित्र ग्रंथाचं पारायण करण्यात आलं. साईबाबा समाधी मंदिर परिसरात विद्युत रोषणाई आणि फुलांची सजावट करण्यात आली आहे. नेपाळमध्ये काल पहाटेपासून सुरू झालेल्या जोरदार पावसामुळे लेड्डे आणि भोतकोसी या नद्यांना आलेल्या पुरात 9 जणांचा मृत्यू झाला असून 19 जण बेपत्ता आहेत. नेपाळला चीनशी जोडणारा मितेरे पूल हा पूल या पुरामध्ये वाहून गेला आहे. पुरामुळे रासुवाघाडी जलविद्युत प्रकल्पाला हानी पोचली आहे. त्यामुळे नॅशनल पॉवर ग्रीडचा किमान 211 मेगावॅट वीज पुरवठा बाधित झाला आहे. क्रिकेट. MUMBAI क्रिकेट असोसिएशनतर्फे यंदाच्या हंगामातला प्रशिक्षणाला आजपासून सुरुवात झाली. MUMBAI त शरद पवार इंडोर स्टेडियममध्ये झालेल्या या कार्यक्रमात ज्येष्ठ क्रिकेटपटू दिलीप वेंगसरकर यांनी प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन केलं.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना नामिबियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान. दोन्ही देशांमध्ये सामंजस्य करार. गुजरातमध्ये बडोदा जिल्ह्यात पूल कोसळून झालेल्या अपघातात 9 जणांचा मृत्यू. केंद्र आणि राज्य सरकारकडून आर्थिक मदत जाहीर. वाढत्या शहरीकरणाच्या पार्श्वभूमीवर तुकडेबंदी कायदा शिथिल करण्याची महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची विधानसभेत घोषणा. छत्तीसगडमध्ये 12 नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण आणि राजस्थानमध्ये हवाई दलाचं विमान कोसळून 2 वैमानिकांचा मृत्यू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.